नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
उद्धव ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे. खासदार संजय राऊत हेच अप्रत्यक्षपणे भाजपाला मदत करत आहेत. सांगलीतील काँग्रेसमध्ये फूट पाडून लोकांची दिशाभूल करण्याचे काम खासदार राऊत यांचे चालू आहे. त्यांनी हे त्वरित थांबवावे, असा इशारा काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस नंदकुमार कुंभार यांनी माध्यमांशी बोलताना दिला. नंदकुमार कुंभार म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा तिढा मिटलेला नाही. शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस हे दोन्ही पक्ष सांगलीची जागा लढवण्यासाठी आग्रही आहेत. हा तिढा सुरू असतानाच खासदार राऊत हे तीन दिवसांच्या सांगली दौऱ्यावर आले आहेत. खासदार राऊत यांनी जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये फूट पाडून लोकांची दिशाभूल करण्याचे काम सुरू केले आहे. काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचे काम खासदार राऊत यांनी त्वरित थांबवावे. खासदार राऊत यांनी नाना पटोले हे अप्रत्यक्षपणे भाजपाला मदत करतात असा आरोप केला होता. आमदार विश्वजित कदम यांचे विमान गुजरातला सोडू नये असे बोलले होते. तरी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी खासदार राऊत यांना तोंड सांभाळण्यास सांगावे. खासदार राऊतांच्यामुळेच वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीपासून तुटली आहे. खासदार संजय राऊत हेच अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करत आहेत.